बाबा, ह्या मशनी शॉक लागला तर वाट लागल.
काय करतोस?
हो, ते.
खाली गेला तर जाऊ शकतो.
पूर्ण माखी. माखू दे आता काय.
Oh my God.
तर चला मित्रांनो, मी आता नवीन ठिकाणी कामाला लागलोय, तर दाखवतो तुम्हाला. टनलचं काम चालू आहे, फोटोशूटसाठी चालू आहे. हे बघा, हे असं आहे. याच्या आता जमिनीच्या आतमध्ये जायचं आहे, जिथे टनलचं काम चालू आहे. फर्स्ट टाइम चालू आहे, फर्स्ट टाइम. टनलच्या आतमध्ये कसा काम चालू असतो आणि कसा खोदकाम, खोदकाम नाही, मशीन असते ती राऊंड राऊंड. हे असं इकडे माती काढली त्या टनलमधून. हे इकडून माती काढली जाते. इथून तो काय ते 2 किलोमीटर आतमध्ये गेले. इथून स्टार्ट झाले आणि जिथे एंड होते ते पण तुम्हाला दाखवतो नंतर. पहिला इथला शूट घेतो मी, नंतर मग तिकडे गेल्यानंतर तो दाखवतो. हा इकडे तो एअरचा आहे, म्हणजे आतमध्ये हवेचा, म्हणजे आपल्याला श्वास घेण्यासाठी चांगली हवा मिळावी म्हणून ते एअरचा हे आहे. आतली हवा बाहेर फेकली जाते. चला, हे फोटोग्राफर बाळकृष्ण शेठ, इकडे व्हिडिओग्राफर आहे. ॲक्च्युली मी ड्रोन उडवणार आहे, तो नंतर आतमध्ये जाऊन आल्यानंतर ड्रोन उडवेन. आता आम्ही लिफ्टमधून आम्ही खाली उतरतोय.
300 फूट खाली.
काय बोलताय?
300 फूट खाली.
अच्छा, 300 फूट खाली जायचं आहे आम्हाला लिफ्टमधून. त्याच्यानंतर मग आतमध्ये टनलमध्ये जायचं आहे. हे इकडं सर्व सेफ्टीचं आहे, तसं सेफ्टी आम्ही घातली.
जी टनलमध्ये मशीन आहे ती इथून आतमध्ये टाकले. इथून ते आता जे नंतर मी ते जाईन तिकडे बाहेर निघणार आहे. की शेवटचा पॉईंट आहे आज, त्याच्यामुळे आज शूटिंग आणि सर्व बोलवलं आहे. तर बघूया आतमध्ये जाऊन कसं आहे ते. आपल्या गावाकडची विहीर, विहीर पण नसेल एवढी खोल, किती मोठी आहे बघा. सो हे बघा, हे असं टनल आहे. जे आतली माती काढतात ते हे बघा याच्यातून बाहेर आणतात. मग इथून एक एक ट्रॉली वरती जाते, वरती मग हा ओतून डबल रिटर्न आणतात. आता आपल्याला ह्या ट्रॉलीमध्ये बसून जायचं आहे पुढे. बघूया आता कुठपर्यंत नेत आहेत आपल्याला ते. चिखल आहे चिखल, नीट जायला लागेल. चिखल बघा किती आहे. या चिखलातनं चालत चालत जायचं, चालत जायचंय. कसे काय काम करत असतील.
इकडे पाणी आहे, मला वाटलं खाली खड्डा आहे का काय. चला, आता या ट्रॉलीमध्ये बसून जायचं आहे आपल्याला. हो, चला मित्रांनो, आपल्याला आता आतमध्ये जायचं आहे. तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो काय कसं काय ते. फर्स्ट टाइम चाललो आहे. हे साहेब नेहमी जाऊन आलेत आणि यांचं काम ह्याच आहे. चला, आपली मिनी ट्रेन निघाली आतमध्ये.
खाली बघा, टेबल आहे ना.
आता थांबले लाईट. आता शूट घे.
चला, फायनली आम्ही आलो टनलच्या इथे. हे बघा, यांचं काम चालू आहे.
ला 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 ला, पा, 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 पा. पाणी भरपूर आहे, त्याच्यामुळे भीती वाटते. सोन्याची खाण लागली, सोन्याची खाण. आता सात आठ कॅमेरे घेतो विकत.
आवाज येतोय का तुम्हाला? आवाज नसेल येत, एवढा इथं आवाज आहे.
बाबा, या मशीनी शॉक लागलं तर वाट लागत. ॲक्च्युली मशीन बंद आहे, त्याच्यामुळे चाललोय पुढे आम्ही. घाम निघला घाम. कसं काय काम करतात. घाम निघला घाम. हो मित्रांनो, जिथे टनल संपतो त्या तिथे एंडच्या इथं आम्ही आता आहोत. आता इथून जातो बाहेर आणि जिथे एंड होतो तिथे दाखवतो तुम्हाला मशीन कशी म्हणजे एंड होते ते. तर चला आपण जाऊया बाहेर. एकदम मुश्किलमध्ये आलोय आतमध्ये. हे बघ, मेहनत बघा कशी करायला लागते. हे कसं काही लोक काम करत असतील. आणि गरमी पण एवढे होते ना, एवढ्या उन्हातून भरपूर. चला, सोन्याच्या खजिन्यामध्ये आलोय. चलो भाई लोग.
मध्ये घेपर्यंत इथून शूटिंग घ्यायला सांग.
नाही नाही, वरतून. सो मगाशी जी आपण खाली मशीन बघितली ते बघा, हे इथे निघायला येणार आहे खालती. एक मिनिट, ह्या इकडून बाहेर निघेल एवढी मोठी मशीन. आणि इकडे तयारी चालू आहे, एंड आहे आज, त्याच्यामुळे तयारी चालू आहे. जवळजवळ 1 किलोमीटर जायला किती दिवस, किती महिने लागतात?
1 किलोमीटर, 1 किलोमीटरला 2 महिने जातात.
हां, 2 ते 2.5 महिने जातात 1 किलोमीटर.
6 किलोमीटरला 15 महिने.
बघा किती मेहनत आहे, 300 फूट खाली <laughs> एवढी मोठी मशीन.
300 फूट खाली जमिनीत.
हे बघा, मित्र गेलाय आता खाली, तिकडे काय मशीन जी बाहेर येईल त्याचं शूट करेल तो आता तिकडे. हे बघा, हे बघ, ही जी वरती मशीनचा फोटो आहे ती आता याच्यातून बाहेर येणार आहे. अरे आली.
आगे.